नमस्कार दर्शको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्र शासनानं नवा कायदा आणलेला आहे धर्मांतराच्या विरोधामध्ये, खास करून लव जिहाद आणि बलपूर्वक ज्या लोकांचं धर्म परिवर्तन केलं जातं किंवा मग धर्मांतर केलं जातं आहे, या सगळ्या गोष्टींना बंदी घालण्यासाठी किंवा मग लगाम घालण्यासाठी हा कायदा आणला असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारमधले अनेक आमदार मंत्री हे फार पूर्वीपासून या देशामध्ये हिंदू राष्ट्र आहे असं सांगत आलेले आहेत आणि हिंदूंसाठी कडक कायदा आणू असं नारायण राणे यांचे पुत्र असलेले नितेश राणे हे नेहमी म्हणतात. आणि महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागानं एक GR काढलेला आहे, ज्यामध्ये लव जिहाद, बलपूर्वक धर्मांतर आणि विविध विषयांवर हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. आणि ही मागणी कोणाची होती तर लोकप्रतिनिधी, आजी माजी, राज्यातील विविध संघटना व काही नागरिकांनी लव जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात यावा अशा प्रकारची मागणी केली होती. भारतातील काही राज्यांकडून लव जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतर रोखण्यासाठी कायदे तयार करण्यात आले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा विद्यमान परिस्थितीचा अभ्यास करून लव जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतर या अनुषंगाने प्राप्त तक्रारीबाबत उपाययोजना सुचवणे, इतर राज्यातील कायद्याचा अभ्यास करणे व कायद्याचा मसुदा तयार करणे तसेच कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी एक विशेष समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता या समितीमध्ये नेमके कोण कोण असतील हे सुद्धा आपण पाहूयात. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई हे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर महिला बालविकास विभागाचे सचिव हे सदस्य असतील, त्याचबरोबर अल्पसंख्याक विभागाचे सचिवसुद्धा हे सदस्य असतील, त्याचबरोबर विधी व न्याय विभाग याचे सचिव जे आहेत ते सदस्य असतील, त्याचबरोबर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचे सुद्धा या ठिकाणी सचिव असतील, ते या समितीमध्ये सदस्य असतील. तर ही समिती आता या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणार आहे. सद्यस्थिती महाराष्ट्रामध्ये काय आहे त्यावर अभ्यास करणार आहे आणि त्याच्यानंतर या समितीमध्ये मसुदा तयार करून त्याचा एक कायदा तयार केला जाऊ शकतो, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. आधी महाराष्ट्रामध्ये खरंच लव जिहादच्या माध्यमातून काही धर्मांतर होत आहेत का, बलपूर्वक धर्मांतर होत आहेत का, किंवा मग लव जिहादसारखी सत्य परिस्थिती आहे का, हे सुद्धा पाहतील ते आणि त्यानंतर कायदा लागू करतील. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये काही अशी परिस्थिती नाही आहे, म्हणजे लव जिहादसारखी परिस्थिती नाही आहे, कुठं बलपूर्वक धर्मांतर केलं जात नाही आहे, मात्र कुठेतरी जातीय रंग देण्याचं काम काही समाजकंटक करतायत का, या सगळ्या गोष्टींचा जे आहे तो येणाऱ्या काळामध्ये गृह विभाग याचा सगळा तपास करून याचा मसुदा तयार करून एक कायदा तयार करेल आणि त्यानंतर लव जिहादच्या बाबतीमध्ये कायदा लागू होईल. खरं तर महाराष्ट्रामध्ये या समितीनं पारदर्शकपणे काम करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी खरंच बलपूर्वक धर्मांतर केलं जातंय त्या ठिकाणचे धर्मांतर नक्कीच कायदेशीर पद्धतीनं रोखले पाहिजेत. ज्या ठिकाणी खरंच लव जिहाद आहे, खरंच हिंदूंच्या मुलींना मुस्लिमांचे तरुण नेऊन कुठेतरी जबरदस्ती त्यांच्यासोबत विवाह करण्याचा प्रयत्न करतायत का, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तपास करणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर त्याच्यावर बंदीसुद्धा घालणं गरजेचं आहे. मात्र कुठेतरी या सगळ्या कायद्याच्या माध्यमातून एखाद्या विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जाऊ नये ही एक माफक अपेक्षा महाराष्ट्रातल्या तमाम इतर सर्व धर्माच्या लोकांची असेल. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मात्र जर काटेकोरपणे या सगळ्या गोष्टींचं पालन केलं तर खरंच महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी काही प्रकरणं घडवून आणले जात असतील तर यावर सुद्धा बंदी घातली जाऊ शकते. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये वादविवाद, अशा प्रकारचे जातीय तेढ निर्माण करणारे वादविवाद कमी होऊ शकतात, असा सुद्धा या कायद्याचा फायदा होऊ शकतो. मात्र येणाऱ्या काळामध्ये आता या कायद्याचा कसा नेमका वापर होतो, कसं महाराष्ट्र शासन याचा वापर करते, हे आता पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? लव जिहादचा हा कायदा आणलाय, हा कितपत योग्य आहे? त्याचबरोबर हा कायदा किती फायदेशीर आहे, कोणासाठी फायदेशीर आहे, कोणाला जाचक आहे का, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काही माहिती असेल तर याबद्दल सुद्धा तुम्ही तुमचं मत मराठी महाराष्ट्राच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.